प्रशासकीय खांदेपालटानंतर अंबड पोलीस पुन्हा ॲक्शन मोडवर. नवीन नाशिक अंबड पोलीस स्टेशनचे ग्रहण आता तरी सुटेल का? एका वर्षात पाच पाच अधिकाऱ्यांच्या बदल्या, प्रत्येक वेळी नवीन आलेल्या अधिकाऱ्यांकडून कायदा सुव्यवस्था राखण्याच्या प्रयत्नात प्रथम रूट मार्च आणि काही दिवसात सर्व अलबेल. परंतु या सर्व बाबतींचा सर्वसामान्य नागरिकांना खरंच काही फायदा आहे का? अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत वाढती गुन्हेगारी याला जबाबदार कोण? एकही अधिकाऱ्याला शहरातील गुन्हेगारीच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी पूर्ण वेळ दिला जात नाही. कधी राजकीय दबावाखाली अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या जातात. यात नवीन नाशिककरांचा काय दोष? पोलीस आयुक्तांनी याबाबतीत विचार करणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशा दोन दोन चार चार महिन्यात जर वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या बदल्या होत राहिल्या तर मात्र कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाल्याशिवाय राहणार नाहीत. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्याकडून प्रयत्न होत असले तरीही पोलीस आयुक्तांनी अंबड पोलीस स्टेशन येथे कार्यरत असणाऱ्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना काम करण्यासाठी पूर्ण वेळ द्यावा आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी अशी नवीन नाशिककरांकडून मागणी होत आहे.
सव्वीस जानेवारी आणि बावीस तारखेला जे अयोध्या या ठिकाणी रामाचं जे मंदिराची स्थापना होणार आहे, या अनुषंगाने सर्व पोलीस स्टेशन हे अलर्ट मोडवरती आलेले आहेत. सर्वांना या ठिकाणी पायी पेट्रोलिंग करणे, फिक्स पॉईंट लावणे याबाबतच्या सूचना आम्ही झोन टू हद्दीमध्ये दिलेल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही रूट मार्च केलेला आहे. सदर रूट मार्च हा अंबड पोलीस स्टेशन, शिवाजी चौक, त्याच्यानंतर महाराणा प्रताप चौक, उत्तमनगर, पवननगर अशा भागामध्ये या ठिकाणी केलेला आहे. सदर रूट मार्च करत असताना जे टवाळखोर लोक ज्या ठिकाणी बसतात त्यांच्यावरती कारवाई करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि जास्तीत जास्त पोलीस प्रेझेन्स रस्त्यावरती राहील याच्यासाठी आम्ही सध्या आग्रही आहोत.
हे जे टवाळखोर पोरं बसतात किंवा लोक बेशिस्तपणे वाहनं रस्त्यावर लावत आहेत त्यांना कुठेतरी जागृती व्हावी आणि पोलीस रस्त्यावर फिरतायत हे जनतेला कळावं. तसंच हे जे छोटे मोठे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर यांनी आपल्या कृत्यांपासून दूर जावं, कारण पोलीस आता रस्त्यावर आहेत हे त्यांच्या ध्यानात यायला पाहिजे. हे समजून द्यायसाठी आमचा आजचा हा रूट मार्च होता आणि असाच आम्ही आता याच्या पुढे रोज रूट मार्च करत राहू. तसंच चौक सभांवर आमचा जास्त भर राहून ही टवाळखोर मंडळीवर जास्तीत जास्त प्रभावी कारवाई करायचा हा मानस आहे. कुठून चालू केलं ते? आम्ही अंबड पोलीस स्टेशनपासून शिवाजी चौक, नंतर उत्तमनगर तो एरिया आणि आता पुन्हा इकडे आम्ही या पवननगर चौकीला आलेलो आहे. हा पूर्ण आम्ही आज हा रूट मार्च मेन रोडनं केलेला आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाडसह नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.